निवडणुकीच्या माहोलमध्ये कोणताही निर्णय आचारसंहिता लागायच्या आधी घेतला जातो, जेणेकरून त्या निर्णयाची आठवण मतदारांना निवडणुकीत मतदान करताना राहावी. आणि म्हणूनच निवडणुकीला काहीच दिवस बाकी असताना महायुतीचं सरकार लोकप्रिय घोषणा करण्यावर भर देत आहे. असा एखादा लोकप्रिय निर्णय जो थेट एका विशिष्ट जात समूहाला केंद्रस्थानी ठेवून केला जातोय. थेट मुद्द्यावर येतो. महायुतीचा एक निर्णय म्हणजे नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचं नाव देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय आणि त्यासाठीचा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्र सरकारला पाठवलाय. त्यानंतर दिल्लीमधील केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयात तेथे महायुती सरकारच्या शिष्टमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. थोडक्यात नवी मुंबई विमानतळाचं नाव ठरल्यात जमा आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचं नाव देण्यासाठी भूमिपुत्रांची लढाई अखेर निर्णायक टप्प्यावर पोहोचली असं दिसून येतंय. खरं तर 2022मध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला तेव्हा काही तास आधीच या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देत आगरी कोळी समाजाची एक प्रकारे मोठ बांधण्याचा प्रयत्न केला होता. शिंदे मुख्यमंत्री झाल्याच्या लागलीच त्यांनी ठाकरेंचा प्रस्ताव रद्द करून नव्याने आणखीन प्रस्ताव काढला. त्यांनी पुन्हा तो मंजूर करून दिल्लीत पाठवला आणि आता निवडणुकीच्या तोंडावर भाजपकडून हे नामकरण अंतिम टप्प्यात पोहोचलं असून आता फक्त घोषणा व्हायची बाकी आहे. थोडक्यात आपणच या समाजासाठी किती प्रयत्नशील आहोत हे दाखवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण हे सगळं ज्यांच्यासाठी सुरू आहे तो आगरी कोळी समाज आणि समाजाची वोट बँक महत्त्वाची ठरते. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव म्हणजे आगरी कोळी मतांवर डाव अशी स्ट्रॅटजी सध्या दिसते. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात lagav batti. आगरी समाज हा मुळात कुणबी म्हणजे शेतीप्रधान आहे. नारळी, पोफळी, भाजीपाला, भात, मीठ वगैरे घेणारा तो आगरी समाज होय. या आगरी समाजाची मूळ वस्ती ठाणे, मुंबई, रायगड या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होती. आज ती ठाणे, मुंबई, नवी मुंबई, रायगड आणि नाशिक या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आहे. या भागातील भूमिपुत्र अशी या समाजाची ओळख. याच भूमिपुत्रांनी दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला दिलं जावं अशी मागणी आहे. हे दि. बा. पाटील कोण होते? तर नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनात दि. बा. पाटील यांनी निर्णायक भूमिका वठवली होती. जसं इथे झालेल्या आंदोलनात आगरी समाजातील काही युवकांनी बलिदान दिलेलं, त्यानंतर हे आंदोलन दिबा पाटलांनी मोठं केलं. त्यानंतर राज्य सरकारने प्रकल्पग्रस्तांसाठी 12.5% भूखंड योजना सुरू केली. राज्याच्या राजकारणात दबदबा असलेल्या शेतकरी कामगार पक्षातून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यातूनच पुढे ते पनवेलचे नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाले. पनवेल उरण विधानसभा मतदारसंघातून ते 4 वेळा निवडून गेले. राज्य विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपदही त्यांनी भूषवलं होतं. लोकसभेत दोनदा त्यांनी रायगडचं प्रतिनिधित्व केलं. सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबईची उभारणी होत असताना दि. बा. पाटील हे प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने ठामपणे उभे राहिले. शेतकरी व प्रकल्पग्रस्तांसाठी लढे उभारले, तुरुंगवास भोगला. पुढील काळात ते शेतकरी कामगार पक्षातून बाहेर पडले आणि 1999 रोजी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. मात्र वयोमानामुळे पुढे त्यांना फार सक्रिय राहता आलं नाही.
पाटलांची विधिमंडळातील अभ्यासपूर्ण भाषणे गाजली. दिबा उभे राहिले म्हणजे सत्ताधारी पक्षांच्या गोटात शांतता पसरत असायची. कालांतरानं ते सक्रिय राजकारणातून निवृत्त झाले. आगरी दर्पण मासिकाच्या माध्यमातून फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार मांडत असायचे. आगरी कोळी समाजाचा दि. बा. पाटील यांच्यावर मोठा विश्वास होता आणि म्हणूनच नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी भूमिपुत्रांची मागणी आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खात्याचं मंत्रिपद असताना त्यांनी या विमानतळाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा प्रस्ताव पहिल्यांदा मांडला होता. त्यांच्या अखत्यारीत असलेल्या सिडकोने तशा प्रकारचा ठरावही पारित केला होता. यामुळं आगरी कोळी समाज दुखावला गेला होता आणि त्यांनी दि. बा. पाटील यांचे नाव देण्यासाठी आंदोलने सुरू केली होती. तरी त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने आगरी कोळी समाजात यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटल्याचं दिसून आलं होतं. त्यावेळी विरोधी पक्षात असलेल्या भाजप नेत्यांनी हा असंतोष नेमका टिपला आणि ठाणे, रायगड जिल्ह्यातील आगरी कोळी समाजाला एकवटण्याचा प्रयत्न केला. याच मुद्द्यावरून प्रकल्पग्रस्तांचे मोर्चेही निघाले होते. मुख्यमंत्री पदाहून पायउतार होत असताना 2 दिवस अगोदर उद्धव ठाकरे यांनी विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव देण्याचा प्रस्ताव मंजूर करून घेतला होता. त्यानंतर सत्तेत आलेल्या एकनाथ शिंदे यांनी हा प्रस्ताव पुन्हा मंजूर केला आणि दिल्लीत मंजुरीसाठी पाठवला. मध्यंतरी नवी मुंबई विमानतळाच्या कामाला वेग देण्यासाठी आलेले केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांना प्रकल्पग्रस्तांचे नेते भेटले होते. या भेटीनंतरही दि. बा. पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव प्रलंबित होता. नेमकं हाच मुद्दा हेरत अलीकडच्या लोकसभा निवडणुकीत राजन विचारे यांनी नवी मुंबईतील सभेत आक्रमक भूमिका घेतली होती. उद्धव ठाकरे यांनीही या मुद्द्यावरून भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. हे सगळं राजकारण कशासाठी होत असतं तर आगरी कोळी वोट बँकेसाठी. कारण मुंबईत एकूण लोकसंख्येच्या अंदाजे 30% अधिक आगरी कोळी समाजाची संख्या आहे. तर ठाणे लोकसभा मतदारसंघात 2 लाखांहून अधिक, तर कल्याणमधील एकूण 19 लाख मतदारांपैकी 2.5 लाख मतदार हे आगरी कोळी आहेत. याच समाजातील मतांची रसद पक्षामागे उभे करण्यासाठी राजकीय पक्षांची कायम चढाओढ सुरू असते. ठाणे जिल्हा गेल्या काही वर्षांमध्ये झपाट्यानं बदलला असला तरी या भागात असलेल्या आगरी कोळी समाजाचे मतदान नेहमी वैशिष्ट्यपूर्ण राहिलंय. नवी मुंबई महानगरपालिका हद्दीत 29 गावांमधून अजूनही आगरी कोळी समाजाचं मोठं मतदान आहे. ठाण्यातील बाळकुम, कोलशेत, ढोकाळी, वाघबीळ, ओवळा, कासारवडवली याशिवाय मीरा भाईंदर भागातील उत्तन तसेच आसपासच्या परिसरात अजूनही मोठ्या प्रमाणावर आगरी कोळी समाजाची वस्ती आहे. या समाजासाठी कार्यरत असलेल्या काही मोजक्याच संस्था आहेत, ज्यात 1917मध्ये स्थापन झालेली आगरी ज्ञाती परिषद, 1934मध्ये आगरी शिक्षण संस्था, 1937मध्ये स्थापन झालेली आगरी सेवा संघ तसेच अखिल आगरी समाज परिषद अशा समाजाच्या अनेक संस्था कार्यरत आहेत. या समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व जर तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल की हा समाज राजकारणात देखील दखलपात्र होता. माजी खासदार दि. बा. पाटील, माजी आमदार दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेते म्हणून विधानसभा अनेक वेळा गाजवली. नारायण नागू पाटील हे आगरी समाजाचे पहिले आमदार तर सोनूभाऊ दगडू बसवंत हे पहिले खासदार मानले जातात. तुकाराम हिरोजी म्हात्रे हे पहिले LLB, Janardan Hiraji Damame हे पहिले JP तर नकुल पाटील हे पहिले मंत्री असं सांगण्यात येतं. तसंच 12 वर्षांहून अधिक काळ ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भूषवलेले गणेश नाईक हे आगरी समाजाचे मातब्बर नेते मानले जातात.
भाजप युतीच्या मंत्रिमंडळात गणेश नाईक, ॲडव्होकेट लीलाधर डाके, जगन्नाथ पाटील यांना मंत्रिपद मिळालेलं. पहिले जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून वाजेकर, प्रभाकर पाटील हे दिसून आले. याशिवाय अनंत तरे हे 3 वेळा शिवसेनेचे ठाणे शहराचे महापौर होते. तसेच 2000 ते 2006 अशी 6 वर्ष ते शिवसेनेचे विधान परिषदेचे आमदार होते. ठाण्यातील राजकारणात शिवसेनेची मोठ बांधण्यामध्ये तरे महत्त्वाचे नेते ठरलेले. माजी आमदार सुभाष भोईर, संजीव नाईक यांना उमेदवारी मिळाली नसल्याने आगरी समाजाचा एकही मोठा नेता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात नव्हता. मुंबईच्या नकाशावर समाजकारणात, राजकारणात, अर्थकारणात, सत्तेत या आगरी कोळी समाजाचं स्थान अगदी नगण्य झालंय. अलीकडच्या काळात तर हा आगरी समाज गावाकडे काँग्रेस, शेकाप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, तर मुंबईत शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातच राजकीयदृष्ट्या विभागलाय. पण हाच समाज नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव देण्यात यावं यासाठी एकत्र आल्याचं वेळोवेळी दिसून आलं. पण हेच अगदी कोळी समाजातील एकगठ्ठा मतदान येत्या विधानसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरणार असल्यामुळे या समाजाच्या थेट भावनिकतेशी जोडल्या गेलेल्या मागणीला पूर्ण केलं जाऊ शकतं. याआधी या मागणीवरून ज्या घडामोडी घडल्या त्यात एकनाथ शिंदे यांच्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव देण्याच्या निर्णयानंतर आगरी कोळी समाज शिंदेंच्या सेनेपासून दुरावू शकतो हेच हेरून त्यावेळी नवी मुंबई विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव देण्याची भूमिका तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर करत आगरी कोळी समाजाची एक प्रकारे मोठ बांधण्याचा प्रयत्न केला होता. आजही ठाकरे या समाजाशी जवळीक साधून असल्याचं दिसतं, पण हा मतदार पुन्हा सेनेकडे जाऊ नये यासाठी भाजप प्रयत्नशील असल्याचं दिसून येतंय. आणि त्याचाच भाग म्हणजे नवी मुंबईच्या विमानतळाला केंद्र सरकार दि. बा. पाटील यांचं नाव देण्यासंदर्भात सकारात्मक असून लवकरात लवकर निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू करण्याचं आश्वासन केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री राममोहन नायडू आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी समितीला दिलंय. अशाच पद्धतीने येत्या विधानसभा निवडणुकीत ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्र असलेल्या आगरी कोळी समाजाचा विश्वास संपादन करण्यात सगळेच पक्ष कामाला लागलेत. तुम्हाला काय वाटतं, आगरी कोळी समाज यावेळी कोणाला साथ देणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि lagav batti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.